सोलापूर एसपी प्रतिष्ठान व भीमयुवक क्रीडा मंडळाच्या वतीने सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता. यंदाचे विवाह सोहळ्याचे 8वे वर्ष असून या विवाह सोहळ्यात 8 जोडप्यांनी रेशम गाठ बांधत सोनेरी आयुष्याला सुरुवात केली. सामुदायिक विवाह सोहळ्याचे साक्षीदार नंतर विविध क्षेत्रातील मान्यवर होते. पांडगळे यांच्या मार्गदर्शनाखाली व समीर पांडगळे यांच्या नेतृत्वाखाली हा विवाह सोहळा पार पडला. यावेळी रमाबाई पांडगळे यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत केले. पद्मश्री खासदार उज्ज्वल निकम, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, मिहीर सोलापूरकर, सिंहगड कॉलेज प्राध्यापक शंकर नवले, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस शशिकांत कांबळे, बाबूराव जमादार, माजी नगरसेवक प्रथमेश कोटे, अतिक्रमण अधिकारी जगन्नाथ बनसोडे, सुरेश बिद्री, माजी नगरसेवक शशिकांत कंची, श्रीकांत गायकवाड, माजी नगरसेवक संजय कोळी, बाळासाहेब नष्टी, राजकुमार पाटील, प्रणव लोंढे, जोडभावी पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूरज मुलानी, डॉक्टर ऋतिक जायकर, अंबादास नडगेरी, दीपक बनसोडे, संघपाल काकडे, अध्यक्ष योगेश शिंदे आदी उपस्थित होते. लग्नानंतर वराडी मंडळींना स्वादिष्ट जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती.
आज मला इथे आल्याने खरोखर आनंद होत आहे की एक तरुण एसपी प्रतिष्ठानचे अध्यक्ष समीर भैया पांडे आणि एसपी प्रतिष्ठानच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी एक आगळा आदर्श गेल्या 8 वर्षापासून अव्याहतपणे समाजापुढे घालून देत आहे. म्हणून समीर भैया, मी तुमचं खास अभिनंदन करेल की एकूण आजच्या या एकत्रित सामुदायिक विवाह समारंभामध्ये वेगवेगळी जात, वेगवेगळे धर्म, पण तरुणांना आणि तरुणांना तुम्ही एकत्र आणला आहे. आणि त्यापुढची माझी जबाबदारी आता अशी आहे की हे सगळेजण गुन्ह्या गोविंदाने संसार करतील, हे मी सगळ्यांना वकील या नात्याने आश्वासित करतो.